Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप. दिवाळी हा आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा, प्रकाशाचा आणि नवीन गोष्टींची सुरुवात करण्याचा सण आहे. या सणामुळे आपल्या जीवनात सुख, शांती आणि भरभराट येवो. आपल्या मनात जे जो काही अंधार किंवा वाईट विचार असेल तो दूर होऊन तिथे फक्त प्रेम, एकता आणि चांगले विचार यांचा दिवा लावावा. आपल्या सगळ्यांच्या नात्यामध्ये खूप गोडवा वाढावा आणि सगळ्यांच्या आयुष्यात खूप समाधान, समृद्धी आणि आनंद भरून राहावा हीच सदिच्छा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियाला दीपावलीच्या निमित्त मनापासून शुभेच्छा देतो. आज ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीने सर्व सिंहगड रोडवासी असतील, पुणेकर असतील, नातेवाईक, मित्र पा मित्र परिवार, पै पाहुणे यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.